चाकूर नगरपंचायतीवर भगवा फडकवा, संजय मोरे संपर्क प्रमुख लातूर. लातूररोड येथे मुंडे फार्मर लातूर जिल्हा संपर्क प्रमुख संजय मोरे यांच्या अध्यक्षतेखाली आजी माजी पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये संपर्क प्रमुख मोरे यांनी 17 वार्डामध्ये आरक्षणाप्रमाणे संभाव्य इच्छुक उमेदवाराची यादी 7 दिवसात पाठवण्याचे निर्देश चाकूर शहर प्रमुख बाळू जाधव यांना दिले व तसेच तालुका प्रमुख गुणवंत पाटील यांनी होणारी चाकूर कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूक व तालुक्यातील निवडणूक लागणाऱ्या ग्रामपंचायती विविध कार्यकारी सोसायट्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करण्याचे आदेश दिले. या प्रसंगी उदगीर विधानसभा संपर्क प्रमुख श्रीनिवास क्षीरसागर, जिल्हा प्रमुख नामदेव मामा चाळक, माजी जिल्हा प्रमुख सुभाष काटे, युवासेना संपर्क प्रमुख सूरज दामरे, युवासेना जिल्हा प्रमुख कुलदीप सूर्यवंशी, वाहतूक सेनेचे शिवाजी माने, उपजिल्हा प्रमूख बालाजी रेड्डी, नगरसेवक गोपाळ भाऊ माने, तालुका संघटक दिलीप पाटील, उपतालुका प्रमुख गजानन होनराव, महादेव नीला, रोहिना विभाग प्रमुख धोंडीराम मुठे, जानोळ विभाग प्रमुख नागनाथ पाटील, युवासेना तालुका प्रमुख पांडुरंग मुंद्राळे, माऊली सूर्यवंशी, अर्जुन पाटील व तालुक्यातील आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, सांगतो तुम्हाला, विषय असा आहे, आता आम्ही नगर झालो, आम्ही वाढत हे केलं ते केलं, काही त्याला नाही, कारण आम्हाला तर मी 5-7 इलेक्शन लढलो, सगळं मला माहिती आहे. इतकी लोकांची मेंटॅलिटी, हां, लोकांना वैयक्तिक तुम्ही जेवढं रिलेशन मेंटेन कराल, हां, ते महत्त्वाचं आहे. ते तुम्ही
भाऊ लोकांचं ऑपरेशन ज्याला 5 लाख रुपये खर्च येत होता त्याचं फुकटमध्ये ऑपरेशन जर आपण केलं, त्या कामाची पावती म्हणून तुम्ही आम्हाला या ठिकाणी जबाबदारी दिला. साहेब, तुमचं नाव आणि तुमची शान या ठिकाणी वाढल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आणि एक नंबरची शिवसेना चाकूरमध्ये आज पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, तुम्हाला दोन्ही या सभागृहामध्ये आपले माणसं पाठवल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी बोलतो.